दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ख्रिश्चन एकता मंचातर्फे कोल्हापूर या ठिकाणी ख्रिसमस फेस्टिवल दोन हजार पंचवीस याचं आयोजन ख्रिश्चन एकता मंचतर्फे करण्यात आलं आहे. याचे आयोजन माननीय जॉन विजय भोरे यांनी केले. तसेच कोल्हापूर जिल्हा टीम या सर्वांचे सहकार्यानं हा कार्यक्रम उभारण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी लागणारे मार्गदर्शन ख्रिश्चन एकता मंच यांचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रभुदास गुप्ते यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय ख्रिश्चन एकता मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रभुदास गुप्ते तसेच ख्रिश्चन एकता मंच महिला आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष विठाताई वाघ आणि कोल्हापूर पोलीस दलाचे प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमामध्ये ख्रिसमस फेस्टिवल दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलाय. माननीय पास्टर विकास कांबळे यांची मीटिंग दिनांक डिसेंबर बारा व तेरा रोजी असणार आहे. दहा तारखेला ह्युमन राईट्स डे निमित्त सर्व धर्म कायद्याचं मार्गदर्शन ॲडव्होकेट आकाश दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात येणार आहे. ख्रिसमस फेस्टिवल दोन हजार पंचवीस महिलांसाठी अकरा डिसेंबर रोजी ठेवण्यात आलाय. त्यामध्ये वेगवेगळे खेळ, गिफ्ट, एकाच ख्रिसमस निमित्त कार्यक्रमाचं आयोजन ख्रिश्चन एकता मंचतर्फे करण्यात आलं आहे. यामध्ये सर्वांना आमंत्रित करण्यात येत आहे. सर्वांनी यावे, सर्वांचं स्वागत आहे. ख्रिश्चन एकता मंच अमित अशोक भोरेदादा, ख्रिश्चन एकता मंच राष्ट्रीय संघटक, UDAYVARTA NEWS, Shrikant Bhosale.